नमस्कार, जय महाराष्ट्र. बहीण माझी लाडली योजना 2.5 करोड महिलांना विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर महिलांना लाभ मिळालं. बहीण माझी लाडली योजना 1500 रुपये. आणि आज या सरकारनं असं धोरण अंमलात आणलं आहे की 2.5 लाखाच्या वरती ज्या महिलांचं उत्पन्न आहे, घरचं उत्पन्न आहे, परिवारचं उत्पन्न आहे, अशा महिलांना ह्या योजनेतून वगळण्यात येणार आहे, डावलण्यात येणार आहे. त्यावेळी सरकारनं हा धोरण अंमलात नाही आणला आणि अशा वगळण्यामुळं या 2.5 करोड महिलांमधून फक्त 50 लाख महिला या लाभार्थी राहू शकतात आणि बाकी महिलांना ह्या योजनेतून दूर करण्यात येणार आहे आणि त्यांना लाभ मिळणार नाही. हा एक सरकारचा पेपर छाननी, डॉक्युमेंट्स तपासणं हे सरकारचं काम आता मोठ्या प्रमाणात चालू आहे. कारण आपण महिलांनी तसं कामही देखील केलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये 230 जागा दिल्यामुळं हा परिणाम होत आहे. तुम्हाला त्यांनी दिलं, परंतु तुम्ही त्यांना असं दिलं, असं दिलं की त्यांना आता कोणाची बहीण माझी लाडली योजनेची गरज नाही की भाऊ माझा लाडली योजनेची गरज नाही. मग आता ते एवढी त्यांच्याकडे लाट आली आहे तर ते काही करू शकतात, काही करू शकतात, तुमच्या योजनाही बंद करू शकतात. एवढं तुम्ही त्यांना दिलं आहे. म्हणून ही बहीण माझी लाडली योजना ही कालांतरान बंद तर होणारच आहे, परंतु हे सरकार आता सुरुवात देखील करत आहे. परंतु त्या टायमाला जर असा नियोजन केला असता तर ठीक होतं, परंतु आता तुमचा वांगा भाजून झाल्याच्या नंतर तुम्ही असं जर डाव साधणार असाल तर ह्या महाराष्ट्रातल्या माता भगिनी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला निवडणुकीच्या माध्यमातून धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही. कारण की तुम्ही त्या टायमाला सरसकट महिलांना 2.5 करोड महिलांना दिलत, मग आता का नाही दिलत? आता का कुठली अट आली? तेव्हा का अट नव्हती? हे देखील महिला माता भगिनी विचारतील आणि या सरकारला देण्यास भाग पडतील, आंदोलन करतील आणि सर्व 2.5 करोड महिलांना मिळलं पाहिजे, भेटलं पाहिजे. कारण ती आशा लागलेली आहे आणि तुम्ही ती लावून दिली आहात 2.5 करोड महिलांना आणि त्यांना तुम्ही 7,500 रुपये सरकारने दिले देखील आहेत. आणि आता जर त्यांच्यावरती अचानक अशी जर बंदी येत असेल तर ते आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. हे देखील सरकारनं याच्यावरती विचार केला पाहिजे. आणि हा ह्या महिन्याचा हप्ता बाकी आहे, ते देखील लवकरात लवकर देऊन पुढच्या जानेवारीपासून 2100 रुपये महिलांना हप्ता, एक तारीख निश्चय करा, त्या तारखेला आलं पाहिजे. आणि या महाराष्ट्रातील माता भगिनी जे वाट पाहत आहेत, पेन्शन त्यांना चालू झाली आहे, ते पेन्शन त्यांना महिन्याच्या प्रत्येक तारखेला बरोबर पडली पाहिजे, त्यांच्या अकाउंटमध्ये मिळालं पाहिजे. कारण ती आशा आहे, आशेवरती लोक राहतात, कारण त्यांना आपण आशा दाखवली आहे, म्हणून त्यांना त्यांच्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. 2.5 करोड महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. काही महिलांना तुम्ही वगळण्याचा जो विचार करतायत ते विचार जर केलात तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला या महिला वोटिंगच्या माध्यमातून, माता भगिनी वोटिंगच्या माध्यमातून धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.